kokan पदवीधर मतदारसंघाची निवडणूक ही 26 जूनला आहे आणि या निवडणुकीमध्ये आम्ही लोकांना आणि पदवीधरांना काही गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतोय. पदवीधरांना त्या गोष्टी माहीतच आहेत. गेली 10 वर्ष जे काही परिस्थिती या देशामध्ये चालली आहे, ते देशामध्ये बेरोजगारांच्या ज्या समस्या निर्माण झालेल्या आहेत, पदवीधरांना नोकरी मिळत नाही आहे, त्यांच्याविषयी कोणतंही धोरण शासन राबवत नाही आहे, ते केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो. आज प्रत्येक घरामध्ये एक तरी पदवीधर आहे. जर तो त्या पदवीधराला रोजगाराची संधी मिळाली तर ते घर संरक्षित होईल, त्या घराचा जो प्रश्न आहे, आर्थिक प्रश्न, तो सुटेल. परंतु प्रत्येक घरामध्ये आज पदवीधर आहेत ते बेरोजगार आहेत, त्यांना कुठे नोकरी मिळत नाही. आपल्याला या sindhudurg जिल्ह्यामध्ये रोजगाराच्या संधीच नाही आहे आणि त्या संधी मिळण्यासाठी आजपर्यंत हे जे लोकप्रतिनिधी आपलं प्रतिनिधित्व करतायत, पदवीधरांचं प्रतिनिधित्व करतायत, त्यांनी या जिल्ह्यासाठी काही केलेलं नाही आहे. तर अशा निष्क्रिय असलेल्या आमदाराला पुन्हा निवडून द्यायचं का, हा पदवीधरांच्या समोरचा प्रश्न आहे. जर अशा प्रकारचा निष्क्रिय आमदार आपल्याला नको असेल तर बदल घडवायला पाहिजे आणि तो बदल घडवत असताना आमचे जे उमेदवार आहेत इंडिया आघाडीचे रमेश कीर, त्या रमेश कीर यांना निवडून दिलं पाहिजे असं पदवीधरांना आम्ही आवाहन करत आहोत. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आज केंद्र सरकार असो, राज्य सरकार असो, पदवीधरांची भरती करण्यासाठी परीक्षा, स्पर्धा परीक्षा लावल्या जातात. त्या परीक्षेच्या माध्यमातून कोट्यवधी रुपये रजिस्ट्रेशनसाठी या बेरोजगार पदवीधरांकडून उकळले जातात आणि त्यानंतर पेपर फुटण्यासारखे प्रकार होतात आणि ती परीक्षा रद्द केली जाते आणि ती भरतीच होत नाही. आज आपण बघितलं नीटची परीक्षा, आजपर्यंत कधी नीटच्या परीक्षेमध्ये गोंधळ झाला नव्हता, आज तो सुद्धा गोंधळ करून त्याच्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार या भाजपच्या सरकारने केलेला आहे. त्याला कुठेतरी वाचा फोडली पाहिजे आणि पदवीधरांना न्याय दिला पाहिजे. म्हणून पदवीधरांना न्याय देण्यासाठी आमच्या रमेश कीर साहेबांना निवडून द्यावं अशी आम्ही पदवीधरांना विनंती करत आहोत. आज या sindhudurg जिल्ह्यामध्ये रोजगाराची संधी नसल्यामुळे एकतर या पदवीधरांना गोव्यामध्ये कुठेतरी छोटी मोठी नोकरी करावी लागते किंवा मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये जावं लागतं. या जिल्ह्यामध्ये काहीतरी रोजगाराच्या संधी निर्माण झाल्या पाहिजे यासाठी आवाज उठवण्याचं किंवा प्रयत्न करण्याचं कामसुद्धा 12 वर्षामध्ये निरंजन डावखरेंनी केलेलं नाही आहे. म्हणून निरंजन डावखरेंना आता घरी बसवावं अशी आमची सर्वांना विनंती आहे. तर या जिल्ह्यामध्ये बरेच आंदोलनं झाली.
B.Ed D.Ed बेरोजगारांची आंदोलनं झाली. त्या आंदोलनामध्ये हे आमदार निरंजन डावखरे कुठे आपल्याला दिसले असतील तर आम्हाला सांगा, ते कधी आले नाहीत. किंवा विधान परिषदेमध्ये सुद्धा बेरोजगारांचा, पदवीधरांचा, ज्यासाठी ते आमदार म्हणून निवडून आले, ज्यासाठी आरक्षित असलेल्या विधान परिषदेतल्या ह्याच्यातनं पदवीधरांच्या चे आमदार म्हणून ते निवडून आले, परंतु त्यासाठी विधान परिषदेमध्ये सुद्धा त्यांनी कधी आवाज उठवल्याचं आम्ही ऐकलेलं नाही आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या निष्क्रिय आमदाराला घरी बसवायला पाहिजे आणि रमेश कीर जे चांगल्या प्रकारे काम करू शकतात अशांना निवडून दिलं पाहिजे. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की रमेश कीर हे रत्नागिरीचे आहेत, त्यामुळे तळ कोकणाला आजपर्यंत कोणी उमेदवारी कुठच्याही पक्षाने दिली नव्हती, ती प्रथमच आपल्याला तळ कोकणाला उमेदवारी मिळालेली आहे. त्यामुळे रत्नागिरी आणि sindhudurg जिल्ह्यातल्या पदवीधरांना ही चांगली संधी आपला प्रतिनिधी विधान परिषदेमध्ये पाठवण्याची मिळालेली आहे. त्यामुळे आपण रमेश कीर यांना प्रचंड मताने निवडून देऊन त्यांना विधान परिषदेमध्ये पाठवूया आणि हक्काचा माणूस, आपल्यासाठी भांडणारा, विधान परिषदेमध्ये हक्काने रस्त्यावर उतरून पदवीधरांसाठी, बेरोजगारांसाठी भांडणारा माणूस आपण विधान परिषदेमध्ये.